परीक्षक या नात्यानं आपल्यासमोर जी भूमिका मांडायला हवी खास स्पर्धकांसाठी, ते आमचे सहकारी मित्र ज्यांचा प्रदीर्घ अनुभव या क्षेत्रातला आहे, अतिसविस्तर त्यांचे अनुभव त्यांनी विशद केलेले आहेत. सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित आपण सर्वजण, खूप आनंद वाटला. स्पर्धा ही स्पर्धा असते, कुणी जिंकतं कुणी हरतं, पण मित्रांनो प्रत्येक स्पर्धा आपल्याला खूप काहीतरी शिकवत असते. सरांनीच उल्लेख केला की वक्ता दस सहस्रेषु. आजकाल चांगलं बोलता येणं म्हणजे प्रभावी वक्तृत्व असं नाहीये. माझ्या मते प्रभावी वक्तृत्व ते आहे की ज्यामुळे व्यवस्थेला काही निर्णय बदलावे लागतात. प्रभावी वक्तृत्व ते आहे ज्याच्यामुळे पीडितांना न्याय मिळतो. प्रभावी वक्तृत्व ते आहे ज्याच्यामुळे समाजाला एक योग्य दिशा मिळते. कारण शब्दाला धार असण्यापेक्षा शब्दांच्या मागे कृतीचा आधार किती आहे हे खूप महत्वाचं आहे. इथं जे जे विद्यार्थी बोललेत, बऱ्याच आता मुलांना खूप सोपं झालंय स्पर्धा करणं, कारण आता सध्या भाषणं उपलब्ध होणं हे खूप सोपं आहे. पण जे परीक्षक नेमलेले असतात त्यांना जेव्हा परीक्षणासाठी पत्रिका येते स्पर्धेची, आम्ही पूर्ण विषय अभ्यासतो यूट्यूबवर, गुगलवर, इन्स्टावर किंवा इतर कुठल्याही AIवर कंटेंट जो आहे तो अगोदर आम्ही अभ्यासलेला असतो. आपल्या भाषणात एखादा कॉपी पेस्ट कंटेंट नसावा. सरांनी सांगितलं की नाविन्यता ही अतिशय महत्वाची आहे. माऊली सांगतात, सहजे तरी अवधारा वक्तृत्व अवधानाचा होय चारा, दोंदे पेलती अक्षरा प्रमेयांची. म्हणजे श्रोत्यांचं लक्षवेध करणारं भाषण ते आहे की ज्या भाषणामध्ये नवीनता आहे, ज्या भाषणामध्ये सहजता आहे. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ. म्हणजे मराठी भाषेवर बोलताना फार आवेश अभिनिवेश असण्याची काही आवश्यकता नाहीये. अतिशय मधुर असलेली ही भाषा आहे. या हृदयीचे ते हृदय घातले, हृदया हृदय एक केले. इतकी मधुरता मराठी भाषेमध्ये नक्कीच आहे. तसं तर विषय ज्यांनी दिलेत मी त्यांना विशेष धन्यवाद देतो, कारण हे तीनही विषय वर्तमान परिस्थितीकडे लक्षवेध करणारे विषय आहेत. ज्या मुलांनी नवीन वर्तमान परिस्थितीत घडलेल्या घटनांचा दाखला भाषणामध्ये दिलाय, मला त्यांचं विशेष कौतुक करायचंय, कारण तुम्ही वाचता. एका स्पर्धकाने एक वाक्य सांगितलं होतं, संविधान वाचायला शिकले तरच संविधान वाचवायला सुद्धा आपण शिकू शकतो. केवळ संविधानाची मूल्य पायदळी तुडवली जात आहेत म्हणून आंदोलन करणं आणि कोणीतरी उभं राहून आंदोलन करतंय म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहणं असं आंधळं आपलं व्यक्तिमत्व नसावं. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल, कारण कुठलीही वक्तृत्व स्पर्धा ज्यांच्या नावाशिवाय पूर्णच होत नाही, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं खूप सुंदर वाक्य, एवढंच वाक्य मनामध्ये ठेवा, खूपच प्रेरणादायी वाक्य आहे. प्राचार्य असं म्हणतात की इतिहासाचा आंधळा अभिमान हा शाप आहे, इतिहासाचा घोर अज्ञान हा अपराध आहे, पण इतिहासाची यथार्थ ज्ञान असणं ही वैचारिक आवश्यकता आहे. आणि याच वैचारिक आवश्यकतेतून आपण वर्तमान घडवण्यासाठी प्रभावी वक्तृत्व करावं ही यामागची खरी भूमिका आहे. या निमित्तानं कैलासवासी हकृ तथा बाबासाहेब बाळासाहेब काळे स्मृती करंडक ज्यांनी कोणी पटकावलं असेल, ज्याला बक्षीस मिळालं असेल किंवा यामध्ये जे बक्षीस पात्र ठरले असतील त्यांचं विशेष अभिनंदन आहे. पण ज्यांना बक्षीस मिळत नसतं ते नाराज होत असतात, कारण सरांनी 350 स्पर्धा केल्यात. माझ्यासुद्धा आतापर्यंत 100हून अधिक स्पर्धा, मी स्वतः एक स्पर्धक, परीक्षक आणि विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धेसाठी मार्गदर्शन करत असतो. अनुभव आहे सर, मिळालेलं यश टिकवणं हे सुद्धा खूप कठीण असतं. आपण यशाने हुरळून जातो आणि अपयश मिळालं तर खचून जातो. मित्रांनो, हे क्षेत्र कधीही सोडू नका. प्रभावी वक्ता कधीही त्याच्या जीवनात अयशस्वी होत नाही. तुमचं वक्तृत्व, तुम्ही जे क्षेत्र निवडले त्यासाठी नक्कीच उत्तम साधन असणार आहे, हे आपण सदोदित मनात ठेवूया. अजून एक आहे, परीक्षण करताना आमच्या समोर जे निकष असतात, पहिला निकष असतो आपलं विषय ज्ञान. म्हणजे जो विषय मी निवडलाय त्या विषयाची सुरुवात, त्याचा शेवट, त्याच्यासाठी दिलेले तुम्ही संदर्भ हे सगळे परिपूर्ण असावेत, कारण वेळेची मर्यादा असते. नियम आणि अटीमध्ये आवर्जून संयोजकांनी वाक्य टाकलं, वेळेचं बंधन पाळणं हे बंधनकारकच आहे. वक्ता हा वक्तशीरच असावा. तर वेळेचं बंधन पाळणं, विषयज्ञान व्यवस्थित समोरच्या परीक्षकांपर्यंत पोहोचवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं बोलताना समोरचा I to eye contact जो असतो तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेस सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्याची क्षमता आपल्या वाचिक अभिनयामध्ये असते. म्हणजे माझे हातवारे, अभिनय असतो, वाचिक अभिनय, हातवारे, आत्मविश्वास, विषय ज्ञान, आत्मविश्वास, प्रभावी एकूण प्रभाव, आपल्या भाषणाचा एकूण प्रभाव, या सगळ्या गोष्टी आपल्या भाषणाला परिणामकारक करत असतात. आणि म्हणून आपल्यातून भविष्यामध्ये महाराष्ट्राची जी खूप मोठी प्रबोधन परंपरा आहे, ही परंपरा जोपासणारे आदर्श वक्ते तयार व्हावेत, पिढीला योग्य दिशा देणारे दिशादर्शक आपल्यातून तयार व्हावेत आणि नक्की होतील. आणि ही सगळी संधी ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली आहे ते खरंच विशेष कौतुकास पात्र आहेत. कारण स्पर्धा नसती तर आम्ही तयारी केली नसती, आम्ही तयारी केली नसती तर आमचं वाचन झालं नसतं, वाचन नाही झालं तर आमचं ज्ञान वाढलं नसतं. वक्तृत्व स्पर्धा करणारा प्रत्येक वक्ता हा उत्कृष्ट व्यक्तिमत्व असलेला एक चांगला माणूस असू शकतो. मी शकतो म्हटला कारण ते शब्द हे हृदयातून आले असतील तरच ते शक्य होतं, नाहीतर बोलणारे पोपट खूपच असतात. तर आपल्याला फक्त पोपटपंची करायची नाहीये, बोलणारे पोपट करणारं हे कॉलेज नाहीये, तर उंच झेप घेणारे गरुड तयार व्हावे त्यासाठी वेगवेगळ्या संधी निर्माण करून देणारे हे महाविद्यालय आहे. या ठिकाणी या स्पर्धेच्या आयोजनानिमित्तानं आपल्या सर्वांची भेट झाली. अतिशय सुंदर टीमवर्क या संयोजनामध्ये आम्हाला पाहायला मिळालं आणि परीक्षणाच्या निमित्तानं खूप चांगली माहिती ऐकायला मिळाली. तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.